नमस्कार. आजकालच्या चुकीचा आहार, ताणतणाव आणि अनियमित जेवण यामुळे पित्ताचा त्रास खूप वाढलाय. पण योग्य वेळी जर काळजी घेतली तर औषधाशिवाय पित्त आटोक्यात आणता येऊ शकते. कसे, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आरोग्य क्लिक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पाहूया. पित्तदोष जास्त असल्यास शरीर गरम राहते, पचनाच्या समस्या, चिडचिड वाढते. शरीरात उष्णता नियंत्रित ठेवण्यासाठी पित्त संतुलित असणे आवश्यक असते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी विशेषतः आहाराकडे लक्ष दिले पाहिजे. विशेष काळजी घेतली तर पित्त आटोक्यात राहण्यास मदत होते. त्यामुळे पुढे पाहूया आपण पित्ताची लक्षणे कोणती आहेत. तर पहिलं म्हणजे पोटात जळजळ होणे, पचन न होणे, त्वचेवर पुरळ, फोड, लालसर ठिपके, तोंड कोरडे होणे, जास्त तहान लागणे, चिडचिड, मानसिक तणाव, डोके गरम, शरीरात उष्णता, पोट गच्च राहणे, तसेच डोके जड येणे आणि मळमळ होणे ही सारी पित्ताची लक्षणे आहेत. पित्त वाढण्याची कारणे काय आहेत तर पाहूया. जास्त तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ, तुपकट अन्न, गरम हवामान, तसेच उन्हाळ्यात मानसिक ताण, चिंता, स्ट्रेस, झोप कमी होणे, अनियमित जीवनशैली, जंक फूड, चहा, कॉफी जास्त प्रमाणात घेतले तर शरीरातील पाणी कमी असणे ही प्रमुख कारणे आहेत पित्त वाढण्याची. त्यामुळे आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. आता यासाठी घरगुती उपाय काय आहेत चला पाहूया. सकाळी पहिलं म्हणजे कोमट पाणी आणि रिकाम्या पोटी घ्यायचं आहे, त्यामुळे पचन सुधारते आणि शरीरातील उष्णता कमी होते. तसेच लिंबू पाणी, सुंठ आणि पित्त संतुलित ठेवते, जळजळ कमी होते. हलका व्यायाम, योगासने 10 ते 15 मिनिटे, चालणे, भुजंगासन, वज्रासन, झोप आणि विश्रांती, 7 ते 8 तास झोप, ताण कमी घेणे, या छोट्या छोट्या सवयी लावायच्या आहेत. पित्त असल्यास आहारामध्ये यांचा समावेश करावा. तर कशाचा करायचा चला पाहूया. यामुळे नक्कीच फायदा होईल. तर ताजी फळे, संत्री, सफरचंद, पेरू आणि भाजीपालामध्ये काकडी, गाजर, कोबी, टोमॅटो, तसेच ताक, ओट्स, मूग डाळ, हलके सूपचे पदार्थ याचा समावेश करायचा आहे. आणि टाळायचे काय आहे चला पाहूया. तर तिखट पदार्थ, जास्त मसालेदार आणि तुपकट पदार्थ, तसेच फास्ट फूड, जंक फूड आणि जास्त प्रमाणात चहा, कॉफी.
दिवसभर पुरेसे पाणी प्या, गरम हवेत सावधगिरीने राहा, स्ट्रेस कमी करा, ध्यान, प्राणायाम ही लक्षणे लक्षात ठेवा. पुरळ, जळजळ, पोटात गॅस, तोंड कोरडे. आपण देखील छोट्या छोट्या गोष्टीकडे जर लक्ष दिले तर आजारांपासून दूर राहू शकतो. त्यामुळे आपल्याला कोणती लक्षणे जाणवायला लागल्यास आपण त्वरित काळजी घ्यायची आहे. पित्ताच्या आजारापासून आपल्याला दूर राहायचे आहे तर ह्या छोटे छोटे बदल करून नक्की पहा. पित्ताचा त्रास असताना जेवणात काही भाज्या आणि डाळी टाळणे आवश्यक आहे. चला तर पाहूया कोणत्या आहेत ते. पहिलं म्हणजे तर वांगी, कारली, जास्त कांदा, लसूण, मिरची तसेच फार तेलात व मसाल्यात केलेल्या भाज्या खाऊ नयेत. हरभरा डाळ, वाटाणा, चवळी व चणे यासारख्या जड डाळी टाळाव्यात. तिखट आणि आंबट आमटीऐवजी हलक्या, पचायला सोप्या भाज्या घ्याव्यात.